नमस्कार, आज आपण 10 ते 12 मिनिटाचा एक video बनवणार आहे. तर तुम्ही तो सायंकाळी ऑफिसमधून आला किंवा घरी असाल, जेवणाच्या अगोदर व्यायाम करा. एक अर्धा तास एक तास अगोदर केला तरी चालेल. दररोज जर तुम्ही सकाळी प्रत्येक तासाला 50 पावले चालत असाल तर तुमचे आता पाय दुखणार नाहीत. पुढच्या स्टेपला आला आहे, प्रत्येक स्टेप 10-10 करायची आहे. म्हणजे जर ह्या पायाची केली तर 10, दुसऱ्या पायाची केली तर 10, अशा प्रत्येकी दोन्ही पायाचे मिळून 20 स्टेप. सिंगल काउंट असेल तर 10 स्टेप करायचे आहेत. आणि जे एकदमच नवीन आहेत त्यांनी 7-7 करा. तर सुरू करूया. ओके, पहिल्यांदा 10 जंप घ्यायचे आहे. ओके, थोडं थांबायचं, रेस्ट 15 ते 20 सेकंद घ्यायची दोन सेटच्या मध्ये. पुढचा सेट. रेस्ट प्रत्येक सेटच्या मध्ये 15 ते 20 सेकंद रेस्ट घ्यायची. जे नवीन आहेत त्यांनी हळूहळू करायचं आहे. आणि जे कंटिन्यू प्रत्येक तासाला 10, एक तासानंतर 50 पावले चालतात त्यांनी कंटिन्यू 10-10 स्टेप करा. नेक्स्ट 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रेस्ट. ज्यांना व्यायामाची सवय नाही त्यांच्यासाठी हा खूप उपयोगी आहे. आणि जे व्यायाम करतात तेही सुद्धा करू शकतात. आपल्या हालचाली होऊ देत आणि हळूहळू असं 10-10 मिनिटाचा workout व्हायला लागला की तुमच्या कॅलरीज चांगल्या बर्न होतील, फॅट कमी होईल, वेट कमी होईल. वेट कमी होण्यासाठी diet खूप महत्त्वाचा असतो, तेही मी सांगेनच. पुढची स्टेप 1 2 3 4 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. स्टॉप. चालू. परत 10 ते 15 सेकंद रेस्ट. तुम्ही video पहा आणि फक्त पाहू नका, बघू नका, व्यायामाला सुरुवात करा. हालचाली होणं गरजेचं आहे. मी ज्या ठिकाणी बोलतो त्या ठिकाणी तुम्ही रेस्ट घ्यायची आहे. Okay, next step. 1 2 3 4 5 6. दोन्ही पायाचे मिळून आपण 20 केलेले आहेत. 10 10. हा मोठा video आज पहिल्यांदा आपण बनवतो आहे. ह्या महिन्यात आपण, मला वाटतं एक महिना झालं, प्रत्येक तासाला दिवसाच्या फक्त 50 पावले चालायचा एक प्रोग्राम सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आता तो जर तुम्ही सातत्याने करत असाल तर हा व्यायाम करायला तुम्हाला जड जाणार नाही, दुखणार नाही. पुढची स्टेप.
रेस्ट घ्यायची. व्यायामाला सवय लावा. व्यायाम आणि आहार खूप महत्त्वाचा आहे. वाढत्या वजनाच्या आपल्या भारतामध्ये खूप समस्या आहेत. आपल्याला भारताला सुधारायचं नाही, आपल्याला फक्त स्वतःला सुधारायचं आहे. हळूहळू आपल्याला बघून दुसऱ्याने अनुकरण करू द्या, हळूहळू मग सगळं सुधारत जाईल. पुढची स्टेप जंप. 1, 2, 3, 4, 6, 7. ज्यांचे वजन जास्त आहे, गुडघा दुखतोय, त्यांनी हाय जंप नाही मारायची. रेस्ट घ्यायची. पुढची स्टेप साईडला गुडघा घ्यायचा. रेस्ट घ्यायची 15 ते 20 सेकंद. जास्त दम भरला, धाप लागले तर थांबायचं. जबरदस्तीने व्यायाम करायचा नाही, कारण व्यायामानं पण जर शरीर दुखायला लागलं तर तुमचे 2-3 दिवस जातील त्या दुखण्यामध्ये. रेस्ट. पुढचा सेट. आता जंप करायची. 1, 2, 10. पुढचा सेट, पायात अंतर, उजवीकडे 10, डावीकडे 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रेस्ट घ्यायची. एकदम साधे साधे व्यायाम आहेत पण इफेक्टिव्ह आहेत. त्याचा चांगला फायदा होणार आहे तुम्हाला. किती मिनिटं झाले तरी?
6.
डावा पाय पुढे घ्यायचा, बॉडी स्ट्रेट ठेवायची. डाव्या बाजूला 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय बदलायचा, उजवा पाय पुढे घ्यायचा, बॉडी स्ट्रेट. साईडच्या फॅटला ताण बसेल ना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. स्टॉप करायचं आहे. कंटिन्यू रेस्ट घ्यायची. पुढचा सेट. गुडघा क्रॉस तिरका बाहेर घ्यायचा, गुडघा बाहेर जाऊ द्या आणि हा हात बाहेर ट्विस्ट होऊ द्या, म्हणजे बरगड्या आणि पोस्टमकला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रेस्ट. आपण जो हा व्यायाम करतोय त्याला जिम लागत नाही. म्हणजे आपण जी कारणं सांगतो, मला जिमला वेळ मिळत नाही, व्यायामाला जायला वेळ मिळत नाही, काही नाही. कुठेही उभं राहा, घरात उभा राहा, तुमच्या अंगणात उभा राहा, शेतात उभा राहा, कुठेही कुठेही तुम्ही उभं राहून हा व्यायाम करू शकता. ह्याला कोणतंही साधन लागत नाही, इक्विपमेंट लागत नाही. फक्त पहिला दिवस जर सुरुवातीला करत असाल तर लगेच करू नका, 7-7 स्टेप करा. म्हणजे चालण्याचा प्रॅक्टिस आहे त्यांना कंटिन्यू चालेल. दोन्ही पायात अंतर, खाली बेंड व्हायचं जाईल तेवढं, परत वरती येऊन मागं पुश. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रेस्ट.
8.
8 मिनिटं. मध्यंतरी जर एखाद्याला जर तहान लागली तर 1-2 घोट प्यायचा आहे. पाणी पिलं तरी चालतंय, 1-2 घोट. एक पाय पुढे घ्या, डावा पायाच्या पुढं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय बदलायचा परत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रेस्ट घ्यायची आहे. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये करू शकता किंवा फोनसुद्धा लावू शकता. माझा नंबर आहे 9371303030. अजून एकदा सांगतो, 9371303030. मी fitness ट्रेनर आणि डायटिशियन आहे. पलूसमध्ये आपली जिम आहे, रॉयल जिम. पलूसमध्ये किंवा आसपास असाल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. 9 मिनिट होऊन गेले, 9:30, 10. ओके, लास्टचा सेट आहे 20. 1 2 3 6 7. ओके, तर अशा पद्धतीने आपण 10 ते 11-12 मिनिटाचा जो काय असेल तो workout केलेला आहे. संध्याकाळी तुम्ही करू शकता, सकाळी पण दररोज करू शकता. हा 2-3 दिवस सलग व्यायाम करा, ह्यानं काय होईल, तुम्हाला सवय लागेल अजून, आणि दुखायचं कमी झालं की पुढच्या स्टेपची video बनवू आपण. हळूहळू स्टेप वाढवू, पुढच्या स्टेपला जाऊ. तुम्ही घरच्या घरी व्यायाम करा. फक्त ज्याला काही त्रास असेल त्यांनी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. BP sugar का असेल, त्रास होत असेल, डायरेक्ट व्यायाम सुरू करू नका. काही शंका असेल तर अगोदर कॉल करा. जे वयस्कर आहेत त्यांनीसुद्धा एकदम हा व्यायाम करायचा नाही, त्यांच्यासाठी वेगळा आहे. पण पहिल्यांदा डॉक्टरांच्याशी संपर्क साधायचा काही अडचण असेल तर. आणि थोडंसं पायाचा पाठीमाग खेचा स्ट्रेचिंग करूया. थोडं पायाचं स्ट्रेचिंग करायचं, पाय दुखू नयेत म्हणून पाठीमागं खेचा, पाठीमाग खेचायचं, परत पुढं घ्या, जेवढा वरती येईल तेवढं वरती खेचा. हा भाग स्ट्रेच होऊ द्या. व्यायामानंतर स्ट्रेचिंग खूप महत्त्वाचं आहे, स्ट्रेचिंग करत चला. हा video बघून तुम्ही सकाळी सायंकाळी कधीही व्यायाम करू शकताय, घरात असाल कुठेही असाल तरी. तर अशा पद्धतीने व्यायामाची सवय लावूया. आमच्याकडून जेवढे जास्तीत जास्त प्रयत्न होतील तेवढं तुम्हाला सहकार्य करू. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा किंवा माझा नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद, आभारी आहे.